महिलांच्या तुलनेमध्ये पुरुषांमध्ये नैराश्य अधिक आहे. टेलीमानस या हेल्पलाईनवर मदतीसाठी पुरुषांकडून अधिक कॉल्स येत आहेत. महिलांच्या तुलनेमध्ये दुपटीहून अधिक पुरुषांचे मदतीसाठी कॉल येत असल्याचं समोर आलंय. सर्वाधिक कॉल्स कोल्हापूर शहरातून येत असल्याचं उघड झालंय. पुरुष व्यक्त होत नाहीत, मनातील घालमेल जवळच्या व्यक्तीला सांगत नाहीत आणि त्यामुळे ताणतणाव, नैराश्य याचं प्रमाण राज्यामध्ये महिलांच्या तुलनेमध्ये पुरुषांमध्ये अधिक असल्याचं दिसून येत आहे. मानसिक आरोग्यासंबंधी समस्या सोडवण्यासाठी आरोग्य विभागानं सुरू केलेल्या टेलीमानस या हेल्पलाईनवर मदतीसाठी पुरुषांकडून येणारे कॉल महिलांच्या तुलनेमध्ये दुपटीहून अधिक असल्याचं समोर आलंय. राज्यामध्ये हेल्पलाईनवर मदतीसाठी सदुसष्ट पूर्णांक नव्याण्णव टक्के कॉल पुरुषांनी केलेले आहेत, तर एकतीस पूर्णांक पन्नास टक्के कॉल्स महिलांनी केलेत. एकाहत्तर टक्के कॉल्स हे अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातील व्यक्तींचे आहेत. सर्वाधिक कॉल्स हे कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले आहेत. पुणे हे दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर मुंबई तिसऱ्या क्रमांकावर आहे. मदत समू समुपदेशनासाठी विचारणा होत असून दहा पैकी सात पुरुषांनी तर तीन महिलांनी मानसिक अनारोग्यासंदर्भात मदत मागितली आहे. नैराश्य, अस्वस्थता, चिंता, एकटेपणा, झोपेच्या तक्रारी तसंच कामाच्या ठिकाणी असलेला ताण, बिघडलेल्या नातेसंबंधाच्या तक्रारी या प्रकरणांची संख्या सर्वाधिक आहे.
Zee चोवीस तास.